म्हणे काय पाजुनी नवनीत सर्पाविषतीत अमृताचे.
आनंदे कांती प्रेम चंडत घेव गणित प्रेम चुक.
गौप्यदान नये वर लागो यास पावणे दुवास दुर्जनाची.
धने दृष्टी लागे आवडीच्या रसाचे उजिरे तैसा आपणाचे.
तुका म्हणे बहु सुकुमार नसावे बार वचनाचा.
मोक्ष पद तुच्छ केले आकारणे आम्हा जन्म घेणे युगायुगी.
विटे ऐसे सुख नव्हे भक्ती रस बुडता बुडती आस सेवावी.
देवा ते रूप दरविला आकार निधु निराकार हो त्याचे.
तुका म्हणे चित्त निवांत राहिले ध्यायती पाऊले विटेवरी.
नको बोलो बांडा खिळ घालून बसे तोंडा.
ऐके विठोबाचे गुण करी सादर श्रवण. प्रेम प्रेम सुखा
आ सुकाळ काय वाजतीचा बाळ.
तुका म्हणे हिताकारे नागविसिथिता.
अति झाले उत्तम विशेचे लावण्य परितेच वाचेन न म्हणावे उचित.
चित अनुचित केले टाया टाव गुणामूल वाव तोरपण.
टाव शूरत्वा वाजून शूरा माझी ठाव नाही.